अ, आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून मी एका पक्षातून फॉर्म भरला होता. फॉर्म काढल्यानंतर आरोप झाले. मला वाटलं नव्हतं की अशा पद्धतीचे आरोप होतील, परंतु ते आरोप झाले. ह्याही वेळेस मला लो लोक म्हणत होते की हा शेवटच्या दिवसपर्यंत फॉर्म ठेवणार नाही किंवा काय होणार नाही, परंतु मी त्या कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही. कारण मला अ, माझ्या माझ्या गावाचं, माझ्या मतदारसंघातलं जे नाव बदनाम झालं होतं ना, हे बदनामीपासून वाचवायचं होतं. आणि मला काय आमिष आली नाहीत का, आली पण आहेत, परंतु मी त्या सगळी दूर करून आज आहे ना सर्वसामान्यांसाठी उभाच आहे. कारण हे राजकारण दादांनी सांगितलं, राजकारण हे वंगाळ आहे. स्वर्गीय दादांनी त्यांच्या अनेक भाषणात सांगितलं, राजकारण हे वंगाळ आहे. खरोखर आता ते वंगाळ होत चाललेलं आहे ह्या असल्या भूमिकेमुळं.
नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. आज आपण आहोत रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटात. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार संदीप सोनवणे, ज्यांची एंट्रीच गाजली होती, ज्यांनी उमेदवारी अर्ज भरताना गळ्यात कांद्याची माळ आणि लोखंडी खिळ्याचा पट्टा घेऊन जे उमेदवारी अर्ज भरायला गेले होते, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरायला गेले त्यावेळेसच एक आगळा वेगळा अ, पद्धतीने तुम्ही अर्ज भरलाय, काय सांगाल त्याबद्दल?
रामकृष्ण हरी. अ, सर, आता आगळं वेगळं नाही म्हणता येत त्याला. हा जनतेचा मेन मेन प्रश्न आहे. आपण समाजकारण राजकारण करताना आहे ना, आणि राजकारण कशासाठी करायचं त्याची मेन मेक समाजामध्ये आता प्रश्न काय आहेत, हे प्रश्न येण्यासाठी ते लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जात असतात. आणि मी जे आता आहे ना, तुम्ही जे म्हणले की मी ग गळ्यात खिळ्याचा पट्टा आणि कांद्याची माळ घालून गेलेलो, ही मी माझ्यासाठी नाही गेलेलो. हे माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे माझा जो रांजणगाव पंचायत समिती गण आहे आणि ह्या गणामधला असणारा हा गहन प्रश्न आहे. आणि कांदा जो आहे ना, हा शेतकऱ्यांचा आता सध्या आहे ना राजा आहे, आणि तो राजा आज माझा दुःखी आहे. आणि त्या राजाच्या माध्यमातून असणारा माझी जी शेतकऱ्यांची सगळी पिकं आहेत ही आज सगळे धोक्यात आहेत आणि शेतमालाला ना अक्षरशः बाजार नाही आहे. हे त्याच्यातून मला दाखवायचे. आणि खिळ्याचा जो पट्टा आहे, ह्या खिळ्याच्या पट्ट्याच्या माध्यमातून आहे ना बिबट्याचा एवढा वावर आपल्या आमच्या ह्या भागामध्ये वाढला आहे की लोक आता दिवसासुद्धा रोडवर फिरायला त्या ठिकाणी घाबरतात. कारण कधी बिबट्या येईन आणि कधी कोणाच्यावर हल्ला करीन आणि कोणत्या कुटुंबामध्ये दुःख आणीन हे सांगता येत नाही.
मला सांगा, तुमचा हा गट एक तर औद्योगिक पट्टा आहे, त्याच्यामुळं जिल्हा परिषदचे उमेदवार असतील किंवा पंचायत समिती गणातले उमेदवार असतील, हे तुल्यबळ आहेत तुमच्यापेक्षा आणि तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी पुत्र आहात, तरी पण तुम्ही यांच्या विरोधात उमेदवारी भरण्याचं धाडस केलं आणि विशेष म्हणजे शेवटपर्यंत ती उमेदवारी टिकवली. आम्हाला असं कळालं की तुमच्यावर अनेक प्रकारे दबाव आले, अनेक आमिष दाखवली गेली, तरी पण तुम्ही मैदानात डेटेरेहोची भूमिका घेतली, त्याबद्दल काय सांगाल?
आ, मी विधानसभेला फॉर्म भरला होता.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून मी एका पक्षातून फॉर्म भरला होता. आता त्या पण वेळेस अशीच परिस्थिती निर्माण झाली होती की मी वारकरी संप्रदायाचा एक प्रतिनिधी म्हणून आणि समाजामध्ये काम करतो म्हणून एक प्रक्रिया जाणून घेण्यासाठी म्हणा काय म्हणा, पण मी तो फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की माझ्या फॉर्म काढल्यानंतर आरोप झाले. मला वाटलं नव्हतं की अशा पद्धतीचे आरोप होतील, परंतु ते आरोप झाले. परंतु त्या प्रक्रियेमध्ये असणारे माझे गाव असेल, माझ्याबरोबर असणारे सहकारी असेल, या सगळ्यांना विश्वासात घेऊन मी तो निर्णय घेतला. आणि ते निर्णय घेतल्यानंतर जे आरोप झाले त्या आरोपाचं कदाचित आता हा फॉर्म मी ठेवला आहे ना, ह्या आरोपाचं खंडनच येते की ह्याही वेळेस मला लो लोक म्हणत होते की हा शेवटच्या दिवसापर्यंत फॉर्म ठेवणार नाही किंवा काय होणार नाही, परंतु मी त्या कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही. कारण मला माझ्या माझ्या गावाचं, माझ्या मतदारसंघातलं जे नाव बदनाम झालं होतं ना, हे बदनामीपासून वाचवायचं होतं. आणि ज्याला काय आरोप करायचे होते ना, शेवटी एखाद्याच्या तोंडाला हात लावता येत नाही. आरोप तर चांगल्या माणसावर, राजाला पण लोक शिवाय देतात. म्हणजे माझ्या मला बोललं म्हणून काय नाही, परंतु राजाला पण लोक शिवाय देतात. पण त्या आरोपात काही तथ्य नाही. कारण आज माझा फॉर्म आहे ना, आज तुम्ही बघा पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात हॉट इलेक्शन आहे रांजणगाव कारेगाव पंचायत समिती, आपला जिल्हा परिषद गट, आणि ह्या गटात मी आता उभा आहे. आणि मला काय आमिष आली नाहीत का, आली पण आहेत, परंतु मी त्या सगळी दूर करून आज आहे ना सर्वसामान्यांसाठी उभाच आहे.
मला सांगा, आता तुमचं काय विजन घेऊन लोकांसमोर जाताय तुम्ही आणि प्रतिसाद कसा आहे?
व्हिजन आता असं आहे, ही लढाई आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जनशक्ती गेल्या दहा बारा ते पंधरा वर्ष झाले मी पण समाजात आहे. सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये, सगळ्यांच्या शुभकार्यांमध्ये किंवा अनेकांच्या ज्या भावना आहेत तरुणांच्या, हे प्रश्न मला माहिती आहेत, कारण मी या डी जवळ आहे. अनेक बेरोजगार जवळ ज्यावेळेस माझ्यासमोर फिरताना मी पाहतोय त्यावेळेस मला पण असं वाटतं की ह्या बे ह्या बेरोजगारीचा प्रश्न कुठंतरी हा ह्या आपल्या ह्या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून सुटला पाहिजे, किंवा आपल्या शेतकऱ्यांचा प्रश्न हा पण ह्या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून सुटला पाहिजे, किंवा आपला बिबट्याचा प्रश्न हा सुद्धा हा प्रश्न हा राज्यकर्त्यांच्या माध्यमातून सुटला पाहिजे. परंतु राजकारण हे वेगळ्या वळणाला गेलेलं आहे आणि राजकारण काय झालेलं आहे, आता पैशाचं भडीमार चालू झाल्यामुळे ना राजकारणाला एक वेगळी दिशा आलेली आहे. पण आता लोकांना आता कळणार नाही. ज्यावेळेस माझ्यासारखा उमेदवार ज्यावेळेस ह्या मतदारसंघात निवडून निवडून येईन त्यावेळेस लोकांना खरी खरी लोकशाही कळणार आहे आणि खरं राजकारण त्या ठिकाणी कळणार आहे.
मला सांगा, आता दोन्ही पण बाजूने जे विरोधक आहे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडतात ते आणि प्रचंड खालच्या पातळीला, म्हणजे आरोप करणार प्रचंड खालच्या पातळीला, एकाच घरातले दोन उमेदवार आहे तरी पण निवडणूक ही प्रचंड आरोप प्रत्यारोपांनी गाजली, खालच्या पातळीचे आरोप झाले, त्यावर काय सांगाल तुम्ही?
हां. आता आहे ना आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्यातून गेले, आपल्या राज्या राजकारणातील कोहिनूर हिरा होते आणि आपल्या महाराष्ट्राच्या विकासाची शिल्पावर होते. आता राजकारण जे असतं ते सुसंस्कृतपणाचं राजकारण आहे ना, हे आता आताच्या काळामध्ये राहिलेलं नाही. आणि हे आरोप प्रत्यारोप जे आहे ना, हे जे रामायण घडायला पाहिजे ना ते महाभारतासारखं व्हायला लागलेलं आहे. आणि हे इथून पुढच्या काळामध्ये ना म्हणजे मा माझ्यासारखे तरुण आता उद्या जे राजकारणात येणार ना त्यांच्यासाठी धोक्याचे घंटा आहे. त्यांनी जर आता ही आताची जर ही गोष्ट स्वीकारली ना तर त्यांना उद्याच्या काळामध्ये ना खरोखरच समाजात काम करणाऱ्या माणसाला ना त्यांनी किंमत राहणार नाही आणि राजकारण करताना आणि समाजकारण करताना नाही तो हजार वेळा विचार करेन आणि तो आपला आहे ना सगळं सगळ्या गोष्टी सोडून देईन आणि तो आपला व्यवसाय बघेन.
कारण हे राजकारण दादांनी सांगितलं, राजकारण हे वंगाळ आहे. स्वर्गीय दादांनी त्यांच्या अनेक भाषणात सांगितलं राजकारण हे वंगाळ आहे. खरोखर आता ते वंगाळ होत चाललेली ह्या असल्या भूमिकेमुळं.
मला सांगा, आत्ता निवडणूक अगदी दोन तीन दिवसावर येऊन ठेपलेली आणि सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा म्हणून ज्यावेळेस तुम्ही समाजासमोर जाताय, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
आता मी गावामध्ये तंटामुक्ती अध्यक्षाचं काम केलं दोन तीन वर्ष. माझी मंडळी त्या ठिकाणी उपसरपंच होती आणि गावाचा मी त्या ठिकाणी जडणघडणीमध्ये सहभाग घेऊन गावाचा पण कायापालट माझ्या सर्व गावकऱ्यांना मिळून, माझ्या ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मिळून त्या ठिकाणी केलेला आहे. आणि लोकांपर्यंत जात असताना आता तुम्ही पाहिलं की खिळ्याचा पट्टा, कांद्याची माळ, हे लोकांनी पाहिले की हा पो हा एक उमेदवार असा आहे की हा खरोखर प्रश्न घेऊन त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि मी आता म्हणजे माझी आता आहे ना, माझी वारकरी संप्रदायाची ओळख आहेच, माझी गावची पण माझी ओळख आहे. आता त्या माध्यमातून माझी एक वेगळी ओळख निर्माण झालेली. आता मी ज्या ज्या वेळेस मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेस फिर फिरतोय ना, लोक माझी गाडी हात करून त्या ठिकाणी थांबवते आणि मला म्हणते ते मला आम्हाला तुमच्याबरोबर फोटो काढायचे, आ, तू खेळाचा पट्टा घातलेली तुम्हीच का, कांद्याची माळ घातलेली तुम्हीच का. म्हणजे लोकांना असं वाटते की हा उमेदवार आज उभा आहे आणि हा उमेदवार उभा असताना आपल्यापर्यंत जरी हा येत नसला तर लोकांच्या अंतःकरणामध्ये ना आज माझं जे कबशी चिन्ह आहे ना अंतःकरणामध्ये तळागाळापर्यंत पोहोचलेले आणि मला शंभर टक्के खात्री की मी जिंकणारच आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं आत्ता शेतकरी पुत्र म्हणून आणि एक अ, आध्यात्मिक वारसा आहे त्यांना, या मतदारसंघात ते उभे आहेत. आता येणाऱ्या नऊ तारखेलाच कळणार लोक त्यांना स्वीकारणार की नाकारणार.